पुण्यातील चऱ्होलीमध्ये मानाची दहीहंडी जी आहे ते काल रात्री पार पडली. या दहीहंडी कार्यक्रमाला मोठा पुणेकरांचा मोठा प्रतिसाद जो आहे तो पाहायला मिळाला होता आणि माझ्यासोबत या दहीहंडी कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर कुणालजी तापकीर माझ्यासोबत आहेत. सर, मोठी उत्साहामध्ये दहीहंडीचा कार्यक्रम जो आहे तो पार पडला होता. एवढा प्रतिसाद वगैरे मिळेल असं तुम्हाला अपेक्षित होतं?
तसं जर का पाहिलं तर हे आपलं वर्ष तिसरं आहे. लागोपाठ तिसऱ्या वर्षी आपण पदार्पण केलं आणि जो प्रतिसाद आहे तो पहिल्या वर्षीपेक्षा दुसऱ्या वर्षी आणि दुसऱ्या वर्षीपेक्षा तिसऱ्या वर्षी असा प्रतिसाद वाढतच चाललेला आहे. आपल्या या पंचक्रोशीमध्ये आपली एकमेव दहीहंडी साजरी केली जाते. याच्या आधी आपल्या चऱ्होलीतील नागरिकांना दहीहंडीसाठी भोसरी असेल, मोशी असेल, चिखली असेल असं बाहेर गावामध्ये जावं लागत होतं आणि जेव्हापासून आपण दहीहंडी सुरू केली तेव्हापासून या चऱ्होली भागातील सर्व तरुण तरुणी याच भागात दहीहंडीसाठी थांबतात. त्यामुळं हा प्रतिसाद भेटणार याची आम्हाला निश्चितच कल्पना होती.
मंचावर एवढी मोठी कार्यकर्त्यांची, सगळ्या समाजामध्ये चांगल्या पद्धतीमध्ये काम करणाऱ्या लोकांची मोठी गर्दी जी आहे ते पाहायला मिळते. प्रमुख मान्यवर म्हणून कोण कोण मंचावर उपस्थित होते?
तसं जर का पाहिलं तर भोसरी विधानसभेमधील महाविकास आघाडीचे सर्वच नेते या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यामध्ये प्रामुख्याने अजित भाऊ गव्हाणे, आमच्या मार्गदर्शिका सुलभाताई उबाळे, तसेच रवी भाऊ लांडगे, धनंजय भाऊ आल्हाट, सर्वच पक्ष महाविकास आघाडीमधील सर्वच पक्षाच्या नेत्यांनी आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. तसेच आपल्या भागातील महापौर, माजी महापौर नितीन आप्पा काळजे, नगरसेविका विनयताई तापकीर या देखील कार्यक्रमास उपस्थित होत्या. सचिन भाऊ तापकीर, भारतीय जनता पक्षाचे देखील नेते या कार्यक्रमाला उपस्थित होते.
रस्त्यावरती कार्यक्रम जो आहे तो मुख्य मार्गावर आयोजित केला. प्रशासनाकडून, पोलीस प्रशासनाकडून कसं सहकार्य वगैरे केलं गेलं?
तसं जर का पाहिलं तर तो रस्ता वाहतुकीसाठी बंद आहे सध्या, कारण आपल्या चऱ्होली गावामध्ये जी भाजी मंडई आहे ती भाजी मंडई चालू न झाल्यामुळे गावातील शेतकरी त्याच रस्त्यावरती भाजी विक्रीसाठी बसतात.
पण ज्यावेळेस दहीहंडीचा कार्यक्रम चालू होतो प्रत्येक जण उत्साही होऊन थांबत होता तिथं, तरी ट्रॅफिक वगैरे जाम होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनानं कशा पद्धतीमध्ये काळजी घेतली आणि तुम्ही जे सगळं वातावरण सायंकाळच्या दरम्यान दहीहंडीचा कार्यक्रम चालू असताना पाहिलं, कसं सहकार्य सपोर्ट केलं पोलीस प्रशासनानं?
हो हो. पोलीस प्रशासनासोबत आमच्या 2-3 दिवस लागोपाठ मीटिंग चालू होत्या आणि आम्ही आमच्याकडून 20 त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक नेमले होते, बाउन्सर देखील नेमले होते आणि त्याच्यामुळं
किती बाउन्सरची किती एकूण संख्या किती होती?
बाउन्सरची 20 जणांची टीम होती आणि सुरक्षा रक्षक सिक्युरिटी गार्ड्स आपले 20 होते, जे सिक्युरिटी गार्ड्स पूर्णपणे आपण पोलीस प्रशासनाच्या ताब्यात दिले होते आणि ज्या पद्धतीने पोलीस प्रशासनाने सांगेल त्या पद्धतीने आपण वाहतुकीमध्ये त्यांना सुरळीतपणे पार पडेल याच्यासाठी काळजी घेण्यासाठी आपले स्वयंसेवक देखील त्यामध्ये सामील होते आपल्या मंडळाचे.
बाउन्सर असतील किंवा स्वयंसेवक असतील, त्यांना कसं कसं थांबवण्यात आलं होतं पूर्ण पब्लिकच्या अवतीभोवती काय इतर कोणत्या ठिकाणी?
बाउन्सरचं नियोजन फक्त स्टेजवरती होतं आणि जे सुरक्षा रक्षक आणि मंडळाचे कार्यकर्ते आहेत आपल्या कोणत्याही पद्धतीने वाहतुकीमध्ये अडथळा होऊ नये आणि वाहतूक एका बाजूने सुरळीत चालू राहिली पाहिजे याच्यासाठी पोलीस प्रशासनाला पूर्णपणे सहकार्य करण्याची जबाबदारी आम्ही स्वयंसेवकांनी आमच्या उचलली होती आणि त्याच पद्धतीनं कार्यक्रम पूर्ण वेळेमध्ये पार पाडला. आम्ही म्हणजे बरोबर 10 वाजता आम्ही दहीहंडी फोडली आणि कार्यक्रम स्टॉप केला. जे शासनाचं नियमाचं बंधन होतं त्या नियमाचं कुठेही उल्लंघन होणार नाही याची काळजी घेत शिस्तबद्धप्रमाणे आम्ही हा कार्यक्रम पार पाडला.
या अगोदर खरं तर आज या वर्षी तिसरं वर्ष तुम्ही म्हणताय, 2 वर्षा पाठीमागाला बघितलेला कार्यक्रम आणि 2024 मध्ये झालेला काय काय वेगळं पण तुम्हाला जाणून आलं?
हो. तसं जर का पाहिलं तर उदंड प्रतिसाद आम्हाला मिळतो. म्हणजे पहिल्या वर्षीपेक्षा या वर्षीमध्ये जो प्रतिसाद लाभलेला आहे तरुणाईचा, सर्व गावातील मंडळींचा, ज्येष्ठ मंडळी सुद्धा त्यामध्ये सहभागी आहेत अतिशय मोठ्या प्रमाणात आणि उत्साहाने. आणि ही दहीहंडी आमची वैयक्तिक नसून चऱ्होलीची मानाची दहीहंडी, प्रत्येकाचा हा कार्यक्रम घरातला असल्यासारखा आणि प्रत्येकाला असं वाटतं की स्टेजवरती यावं, कार्यक्रमाचा आनंद घ्यावा किंवा स्टेजच्या समोरची जी जागा आहे त्याच्यामध्ये मनमुरादपणे डान्स करावा, या अशा पद्धतीने म्हणजे स्वतःचा कार्यक्रम असल्यासारखं सर्वजण सहभागी होतात याचा आम्हाला आनंद आहे.
युवक युवतींचा देखील मोठा सहभाग जो आहे ते होता, पण ज्यावेळेस पूर्ण कार्यक्रम चालू होता सगळेच युवक युवती तरुण सगळेच थिरकल्याचं देखील पाहायला मिळालं होतं.
नक्कीच सर्वांनी या कार्यक्रमाचा अतिशय युवक युवतींनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला आणि मोठ्या प्रमाणात उपस्थित दर्शवली, त्याबद्दल मी किसनराव तापकीर सोशल आणि एज्युकेशनल ट्रस्टच्या वतीनं सर्वांचा आपल्या माध्यमातून आभार मानतो. आणि
आता खरं तर चऱ्होली हा परिसर जो आहे तो विकसित होत चालला आहे.
हो.
2024 मध्ये देखील खूप मोठं परिवर्तन झालंय. रिव्हरनेस्ट देखील मोठ्या प्रमाणामध्ये काम वगैरे करते, त्यांच्या कामाबद्दल काही तुम्ही अभ्यास वगैरे केला किंवा माहिती वगैरे घेतली?
अहो, आता भाड्याचं घर नको, आता हवं आपलं हक्काचं घर.
डोळे मीट. हे बघ, भाड्याचं नाही, हक्काचं घर आपलं.
River nest,
रिव्हर नेस्ट. जगणं होईल एकदम बेस्ट जर पत्ता असेल river Nest.
river nest.
जे रिव्हरनेस्ट साईट आहेत, आमचे मित्र असतील त्या ठिकाणी काम करतात, तर अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी आपला धाराशिवमधून या ठिकाणी येऊन त्यांनी या परिसरामध्ये आपला उद्योग व्यवसाय वाढवलेला आहे आणि आमचे मार्गदर्शक ओमराजे निंबाळकर साहेबांनी देखील या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे, त्यांना भेट दिलेली आहे. त्याचबरोबर आमदार कैलासजी पाटील साहेब असतील, सर्व अतिशय चांगल्या प्रकारे आणि नागरिकांना म्हणजे चऱ्होली ही आमची जन्मभूमी आहे आणि त्यांनी कर्मभूमी म्हणून निवडली तरी देखील आज आम्हाला अभिमान वाटतो की चऱ्होलीची जी प्रगती होते त्याच्यामध्ये जेवढी जबाबदारी आमची आहे तेवढीच जबाबदारी त्यांनी देखील उचललेली आहे. त्याबद्दल
खरं तर हा 2024चा दहीहंडीचा कार्यक्रम अविस्मरणीय राहणार आहे सर्व पुणेकरांसाठी, चऱ्होलीतल्या सर्व नागरिकांसाठी. 2025 संदर्भात काल काही माहिती किंवा आतापर्यंत आणखीन काही 2025चा उत्सव यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये असू शकणार आहे?
नक्कीच नक्कीच, यापेक्षा अतिशय मोठ्या उत्साहात आनंदात हा कार्यक्रम दरवर्षी म्हणजे ही परंपरा जी आम्ही सुरू केलेली आहे ती अबाधितपणे नाही अशीच चालू राहणार आहे.
धन्यवाद कुणालजी. त्यांच्या चेहऱ्यावरला हा आनंद आहे तो पूर्ण कार्यक्रमाची माहिती आपल्याला देत असताना जे चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. मात्र असेच नवनवीन अपडेट्स या पुण्यातील आपण देण्याचं काम करूयात. मात्र चऱ्होली या ठिकाणची दहीहंडी, मानाची दहीहंडी जी मोठ्या उत्साहामध्ये पार पडली आहे. युवक युवतींचा मोठा सहभाग जो आहे तो होताना पाहायला मिळतोय. त्यामध्ये पोलीस प्रशासनाने देखील याची त्यांची चोख कामगिरी जी आहे ती पार पडल्याचं देखील पाहायला मिळाले. आणखीन काही अपडेट Suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून या पुण्यातले मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट Suryoday न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया. कॅमेरामन सोबत Suryoday मीडिया, पुणे.